नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलं असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच श्रावण महिन्यामध्ये जशी पूजा केली जाते तशा विविध प्रथासुद्धा आहेत ज्या आपण करत असतो. त्यामध्ये येतात नंदीला हिरव्या बांगड्या का भराव्यात, किती भराव्यात आणि जर नाहीच भरल्या तर काय कराव्यात, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मध्ये जे आहे ते आपणच बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये आपण स्वतःसुद्धा हिरव्या बांगड्या घालणं खूप चांगलं असतं. महादेवाची जेव्हा आपण पूजा करत असतो, व्रत करत असतो, त्यामध्ये हिरव्या बांगड्या मोठ्या प्रमाणात घातल्या जातात. कारण महादेवा हिरव्या बांगड्या जर घालून पूजा केली तर अर्थातच महादेव आपल्याला प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर बघा की ज्योतिषशास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की हिरव्या बांगड्या आपण घातल्या किंवा दानसुद्धा केले एखाद्याला तरीसुद्धा आपला जे बुध ग्रह असतो तो खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला फायदेशीर ठरत असतो. त्यामुळे हिरव्या बांगड्या आपण कोणाला दानसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर हिंदू परंपरेनुसार असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात त्यांनी नेहमीच एकतरी बांगडी घालावी किंवा मग जेव्हा पूजा वगैरे असतात तेव्हा हातामध्ये बांगडी असावी. त्याचबरोबर हिरव्या बांगड्या घातल्याने काय होतं तर हिरव्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीची जी आयु असते ती वाढण्यासाठी सुद्धा मदत होत असते. त्याचबरोबर जे प्रेम आहे पती पत्नीमधलं ते सुद्धा वाढण्यासाठी फायदा होत असतो असं हिंदू शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. वैज्ञानिकदृष्ट्या सांगायचं झालं तर काय होत असते, हिरव्या बांगड्या जेव्हा आपण घालत असतो, जेव्हा घरातली महिला जी आहे घरातली कामं करत असतील, धुणे भांडे स्वयंपाक या सगळ्या गोष्टी जर करत असेल तर मनगट असतं त्यावर ते सारख्या इकडे तिकडे होत असतात. त्यामुळे रक्तभिसरण जी प्रक्रिया असते ती सुरळीत चालण्यासाठी सुद्धा फायदा होत असते. आणि त्याचबरोबर बांगड्याचा जो आवाज आवाज असतो त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि आपल्या मूडमध्ये सुद्धा चेंजेस येत असतात. त्यामुळे आपण नक्कीच घातल्या पाहिजेत. हातात बांगड्या घालण्याची जी प्रथा आहे ती अगदी पूर्वीपासून आहे. आपल्या आज्या वगैरे सगळ्या ज्या आहेत, आई वगैरे, त्या अगदी हात भरून भरून ज्या आहे पहिल्या बाया बा बांगड्या ज्या आहेत ते घालत जात. हल्ली आता थोडं कमी होत चाललेलं आहे, पण पहिले ज्या बाया होत्या ना त्यांच्या हातात आपण बघितलं तर भरपूर अशा दोन दोन डझन तीन तीन डझन अशा बांगड्या ज्या आहेत त्या घालत असत. त्याचबरोबर बघा, जेव्हा एखादी महिला गर्भवती असते तेव्हा तिला पाचव्या किंवा सातव्या महिन्यापासून हातामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या जातात. असं म्हणतात की हिरव्या बांगड्या ज्या आहेत तेव्हा घातल्या जातात. त्याचबरोबर बघा, आता नंदीला हिरव्या बांगड्या घालण्याच्या मागचा जो फायदा आहे तो म्हणजे आपल्या पतीच्या आयुमध्ये, आपल्या सौभाग्यामध्ये भर पडतच असते. त्याबरोबर आपल्या जे मुलं बाळ असतात त्यामध्ये सुद्धा भर पडत असते. आपल्याला जर एखादी अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा भर पडत असते. त्याच्यामुळे नंदीला जे हे श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या जातात. बऱ्याचदा काय होतं की आता पूर्वीपासून बघा नवीन झालेल्या जे लग्न असतात त्या महिला माहेरी येत असतात आणि जुन्यासुद्धा जातात ज्यांचं लग्न झालेलं आहे ते. अनेक सणामध्ये जसे की नागपंचमी असो, रक्षाबंधन असो, अशा सणाला जे आहे महिला आपल्या माहेरी जात असतात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना बांगड्या भरण्यात येतात. तर नणंद किंवा भावजय दोन्ही एकूण बांगड्या भरू शकतात. पण बऱ्याचदा काय होतं की कधी कधी नंदा गावी असतात, आपण इकडे असतो, मग काय करायचं? तर अशा ठिकाणी आपण त्यांना पैसे देऊ शकतो किंवा माझ्या नावाच्या बांगड्या भरा असं सुद्धा म्हणू शकतो. त्याचबरोबर बांगड्या भरण्याचा एक नियम असतो की एका हातामध्ये जर आपण तीन बांगड्या भरल्या तर एका हातामध्ये दोन दोन भरायचे असतात. तर अशा पद्धतीच्या बांगड्या ज्या आहेत सारख्या सारख्या एका हातामध्ये भरायचे नसतात, हा सुद्धा नियम असतो. तर अशा पद्धतीने आपण जे श्रावण महिन्यामध्ये नक्कीच बांगड्या ज्या आहे नंदीला भरल्या पाहिजे. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.